Nashik: सीएसडीएसचे डायरेक्टर संजय कुमार यांच्या विरोधात नाशिकमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात निवडणूक आयोगाच्या नायब तहसीलदार प्रवीणा तडवी यांनी दिलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकचा देवळाली मतदारसंघ नागपूर आणि नाशिक पश्चिममध्ये वोट चोरी झाल्याचं ट्विट करत थेट वोटचोरीचा आरोप केला होता. यामुळे कुठेतरी निवडणूक आयोगाची बदनामी होत असल्याचा देखील या माध्यमातून समोर आलं होतं. यानंतर निवडणूक आयोगानं गंभीर्याने दखल घेत याप्रकरणी आता नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात संजय कुमार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याप्रकरणी निवडणूक आयोगाकडून आता सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान संजय कुमार यांनी ट्विट केल्यानंतर डिलीट करत माफी देखील मागितली होती. मात्र आता निवडणूक आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. प्रवीणा तडवी नायब तहसीलदार निवडणूक शाखा नाशिक. DEZ NEWS मराठी प्रतिनिधी एजाज शेख, नाशिक.